नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आज प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं एका गंभीर विषयाकडे मी लक्ष वेधू इच्छितो. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना अमृत महोत्सव वर्षाची सांगता आज पंधरा ऑगस्ट आहे, हे साजरं करत असताना एका आदिवासी विधवा आणि वयोवृद्ध महिलेवर कसा अन्याय या लातूर जिल्ह्यामध्ये चालू आहे ते प्रकरण मी आपल्यासमोर मांडतोय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील गुंजोटी गावची ही कथा आहे. सिलिंगमध्ये त्या गावात एका आदिवासी कुटुंबाला जमीन मिळाली, हे आपण पाहताय. सिलिंगमध्ये जमीन मिळालेली हे कागदपत्र आहेत. एक हेक्टर एक जमी एक एकर जमीन ज्या आदिवासी कुटुंबाला मिळाली ते महादू कारलेवाड, ते आता हयात नाहीत. त्यांची विधवा पत्नी रुक्मिणबाई या आहेत. त्यांना मुलगा नाही, चार मुली आहेत आणि म्हणून या लग्न होऊन ज्याच्या त्याच्या घरी गेल्या. एकटी वयोवृद्ध ही महिला, पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वयाची महिला आहे. नवरा मरून गेला, ती कुठंही फिरू शकत नाही, शेताकडे जाऊ शकत नाही. याचा गैरफायदा घेऊन गुंजोटी गावातील एका चावरे आडनावाच्या कुटुंबानं त्या जमिनीतली मागच्या काही काळात झाडं तोडून ती झाडं परस्पर विकली. रुक्मिणबाई शांत राहिली. परंतु आत्ता एवढा गंभीर प्रकार, हे चावरे तिघे बंधू आहेत, राजू चावरे, बाळू चावरे आणि दादा चावरे, या तिघा जणांनी सिलिंगमध्ये मिळालेल्या जमिनीत डायरेक्ट जी सी बी लावून मुरुमाचं खोदकाम करून त्या मुरुम विक्रीचा धंदा सुरू केलेला आहे. लाखो रुपयाचा मुरुम त्यांनी विकलेला आहे. म्हणजे एका गरीब आदिवासी विधवा वयोवृद्ध महिलेच्या जमिनीवर दरोडा टाकलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नेमकं हे मुरुमाची विक्री होत असताना गुंजोटी गावातले तलाठी करतायत काय? म्हणजे गावामधून मुरुमाचे ट्रॅक्टर जात आहेत, कोण ठेकेदार आहे ज्याच्या कामावर हा मुरुम जातोय, याची चौकशी झाली पाहिजे. लाखो रुपयाचा मुरूम दिवसाढवळ्या एका गरीब शेतकऱ्याच्या शेतातून चोरून जर घेऊन जात असतील आणि प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. जेव्हा त्या महिलेला तिच्या शेतातला मुरूम भरून घेऊन जात आहेत अशी गोष्ट कळली तेव्हा तिनं तिच्या मुलींना हे कळवलं आणि मग त्या मुलीपैकी एक जणीचा मालक त्या वयोवृद्ध महिलेला घेऊन लोकाधिकार संघाकडे आले. लोकाधिकार संघाच्या कार्यालयात त्यांची सगळी बाजू समजून घेतल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही करतो आहोत. प्रत्यक्ष जागेवर गेलो, मुरुमाचं खोदकाम चालू आहे, सतत ट्रॅक्टर चालू आहेत. गावच्या तलाठ्याला, मंडल अधिकाऱ्याला हे माहीत नाही असं नाही, म्हणजे ते सुद्धा शासनाची फसवणूक करतायत. मुळात शासनाच्या परवानगीशिवाय मुरुम विकता येत नाही आणि तो सुद्धा मुरुम स्वतःच्या शेतातला असेल तरी परवानगी घ्यावी लागते. इथं तर आदिवासी कुटुंबाला मिळालेल्या सिलिंगमधल्या जमिनीचा, म्हणजे एका अर्थानं शासकीय जमिनीमध्ये खोदकाम करून हा मुरुम जर चोरून विकला जात असेल तर सरकारी दोन अधिकारी, तलाठी आणि मंडल अधिकारी नेमके करतात काय? का मग त्यांनीही मलिदा घेऊन या प्रकरणाकडे डोळे झाक करतायत? लातूरच्या जिल्हाधिकारी महिला जिल्हाधिकारी आहेत, वैशालीताई घुगे या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहेत. आपल्याला मी आव्हान करतोय की आपण वैयक्तिक या प्रकरणात लक्ष घाला. ला आत्ता ज्या अहमदपूरला तहसीलदार आलेले आहेत त्याही महिला आहेत, जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महिला, तालुक्याच्या तहसीलदार महिला, आणि अन्याय एका महिलेवर होतोय तेव्हा अत्यंत गंभीर विषय आहे. हे ज्यांचे ज्यांचे तिथं जेसीबी चालू आहेत त्याचा मालक, त्याचे चालक, जे वाहनं मुरुम तिथून चोरून घेऊन जात आहेत त्या वाहनाचे मालक, चालक आणि जे मुरुम विकतायत या सगळ्या दरोडेखोरावर जबरी गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये नोंद करून तिथून आजपर्यंत जेवढाही मुरुम गेलेला आहे त्याची शासनानं नुकसान भरपाई भरून घेऊन ती जी विधवा वयोवृद्ध महिला आहे ती नुकसान भरपाई त्या महिलेला मिळवून देण्याची आवश्यकता आहे. लोकाधिकार संघाच्या माध्यमातून आम्ही शासनाला म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी करत आहोत की अशा पद्धतीचा होत असलेला अन्याय ताबडतोब रोखा. स्वतः तहसीलदारांनी जायमोक्यावर जाऊन त्याचा पंचनामा करावा. जेवढी म्हणून त्या ठिकाणची मुरमाची चोरी झालेली आहे त्याचा दंड संबंधिताकडून गुन्हा नोंद करून वसूल करावा आणि संबंधित महिलेला रुक्मिणबाई महादू कारलेवाड त्यांच्या नावचा सातबारा आहे. नवरा मेल्यानंतर वारस हक्काने पत्नी रुक्मिणबाई आणि त्यांच्या चार मुली हे श कोर्टानं दिलेलं वारस हक्क प्रमाणपत्र आहे. त्याच्यानुसार सातबाराला आजही ते मालक आहेत. परंतु गावातले जे ते गुंड आहेत, अवैध धंदे करणारे आहेत, ते दमदाटी करून, दडपशाही करून या बाईला जीवे मारण्याची धमकी देऊन तिथल्या मुरमाचा उपसा चालू आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी सुद्धा या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. कारण मुरुमाची चोरी होतीये, माझ्या माझ्या शेतातला मुरुम चोरून घेऊन जात आहेत अशी तक्रार गेल्यानंतर जर किनगाव पोलीस स्टेशनमध्ये असं सांगितलं जात असेल की हा विषय आमच्याकडे येत नाही, तहसीलकडे येतो, तर याच्याकडं सुद्धा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. शेतातली चोरी कोणतीही असेल ती तक्रार त्यांनी घ्यायला पाहिजे आणि योग्य तो तपास करायला पाहिजे. आणि म्हणून या स्वातंत्र्य दिनी त्या महिलेला न्याय द्यावा, संबंधितावर गुन्हे नोंद करावे अशी मी मागणी करतो आहे.